मी जावयांना विचारलं जावई म्हणाले हो चांगलं आहे सगळं आता फलटणच्या मुली आम्ही केल्या आहेत त्यामुळे आमचं सगळं चाललेलं आहे लगेच फलटणचे लोक येऊन आम्हाला सांगतात हे सगळे जावई जे जा आमचे इतके मोठे झाले कारण आमच्या मुलींचंच भाग्य मोठं होतं म्हणूनच हे मोठे झाले अशा प्रकारे त्या ठिकाणी एक मेघ देखील आमच्या फलटणच्या लोकांनी दिलेली आहे पण निश्चितपणे हे कार्य जे आहे ते आपण पूर्ण करू आणि त्यासोबत बाणगंगा नदीचा समावेश हा अमृत दोनमध्ये करण्याच्या संदर्भात आपण जे सांगितलेलं आहे त्या संदर्भातलं देखील कार्य आपण पूर्ण करू न्यायालयाची स्वतंत्र इमारत तुम्ही मा मागितलेली आहे निश्चितपणे न्यायालयाची समा स्वतंत्र इमारत देखील देण्याचं काम आपण करू आणि माळशिरस तालुक्यातल्या पाण्यापासून वंचित असलेल्या बावीस गावांचा समावेश आणि त्याला पाणी देण्याच्या संदर्भातला निर्णय आमचे रामभाऊ सातपुते देखील या ठिकाणी आलेले आहेत या संपूर्ण म्हणजे पर्यंत पाणी नेण्याच्या या दादांच्या सगळ्या संघर्षामध्ये त्या ठिकाणी राम सातपुते त्यांच्या खांद्याला खांदा लावून होते त्यामुळे रामभाऊ तुमची मागणी ही जी काही दादांच्या माध्यमातून तुम्ही रेटली आहे तीही पूर्ण होईल आणि त्याचंही टेंडर हे त्या आपण या ठिकाणी काढू हे मी आपल्याला सांगतो त्याचबरोबर निरा देवधरच्या प्रकल्पातील गावडेवाडी शेखमीरवाडी आणि वाघोशी या उपसा सिंचन योजनांना त्या ठिकाणी तृतीय सुप्रमा देऊन त्याची निविदा काढण्याचा विषय आमचे कपूरसाहेब बसले आहेत कपूरसाहेब हेही तातडीनं हातामध्ये घ्या आणि हेही काम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे एवढंच नाही तर आता त्यांनी नवीन मागणी माझ्याकडे काय दिली तर म्हणाले आता आमच्या फलटणमध्ये जुनं एअरपोर्ट आहे आता ते एअरपोर्टही चांगलं करा आणि त्याच्यावरही विमान उतरवा आता हे खरं आहे की जर औद्योगिकदृष्ट्या आपल्याला प्रगत व्हायचं असेल तर एअरपोर्ट महत्त्वाचं आहे पण याचं मी आश्वासन आज देऊ शकत नाही मी आता या एअरपोर्टवर या ठिकाणी एक त्या ठिकाणी त्याचं संपूर्ण सर्वेक्षण करण्याकरता एक पी एम सी अपॉइंट करीन आणि त्या पी एम सीच्या रिपोर्टवर आधारित या ठिकाणी पुढचा निर्णय घेईन जर पी एम सीने सांगितलं रणजितदादा की इथे अशा प्रकारचं काम करणं शक्य आहे तर ते निश्चितपणे मी करून देईल हे मी आपल्याला या निमित्ताने सांगतो यासोबत अजून काही अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय साखरवाडी तहसील कार्यालय ठीक आहे या सगळ्या गोष्टी माझ्याकडे यायची गरज नाही तुम्ही आपल्या बावनकुळे साहेबांकडे गेलात तरी देखील हे काम होतं तुम्ही मागचेही हे दोन चार कामं दादांनी तुम्ही थेट बावनकुळे साबांकडनं करून घेतले आहेत तुमचं तिकडे चांगलं सेटिंग आहे मला माहिती आहे त्यामुळे त्या छोट्या छोट्या गोष्टींकरता मला त्रास देण्याची काही आवश्यकता नाही आहे एक सातत्याने मला त्यांची मागणी असते की नाईक नाईकोमवाडी येथील औद्योगिक वसाहतीमध्ये एक लार्ज मेगा प्रोजेक्ट दिला पाहिजे मी त्याच्या पाठीमागे लागलो आहे आणि मी तुम्हाला तो प्रोजेक्ट निश्चितपणे देणार आहे काही लोकांशी बोलणं चाललेलं आहे आणि तो प्रोजेक्ट हा तुम्हाला या ठिकाणी निश्चितपणे देऊ यासोबत अजून काही मागण्या आहेत एम एस एस आय डी सीच्या तर आपण मागण्या केलेल्याच आहेत आणि मला असं वाटतं की एक अजून चांगली मागणी आपण केलेली आहे की यंत्रसामुग्रीनं सुसज्ज असणारं एक शासकीय रुग्णालय फलटणमध्ये असावं निश्चितपणे त्याही संदर्भातला निर्णय राज्यातलं सरकार घेईल आणि आपलं जे रुग्णालय असेल त्याचं अपग्रेडेशन करून त्या ठिकाणी अधिकची अधिक काही इमारत करायची असेल काही इक्विपमेंट द्यायची असतील तर या संदर्भात निश्चितपणे जो काही निर्णय करायचा तो निर्णय आपण करू मी आज या निमित्ताने एवढंच सांगतो आपलं जे महायुतीचं सरकार आहे हे सरकार विकासाचा विचार करणारं सरकार आहे आम्हाला समाजातल्या प्रत्येक व्यक्तीचा विकास घडवायचा आहे या महाराष्ट्रामधला दुष्काळी भाग आहे त्यातला दुष्काळ आम्हाला दूर करायचा आहे आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आम्हाला मदत करायची आहे आपण बघा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांवर संकट आल्यानंतर आजपर्यंतच्या इतिहासातलं सर्वात मोठं पॅकेज बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज हे त्या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांकरता दिलं आणि आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जाणं देखील सुरू झालं आणि म्हणूनच कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी आम्ही सुरू केलेल्या योजना या कधीच बंद होऊ देणार नाही सातत्याने काही लोक सांगतात लाडकी बहीण योजना बंद होणार मी तुम्हाला सांगतो जोपर्यंत देवा भाऊ आहे जोपर्यंत शिंदेसाहेब आहेत दादा आहेत लाडकी बहीण योजना कधीच आम्ही बंद होऊ देणार नाही आमच्या लाडक्या बहिणींना ही जी आमची दिवाळीची भाऊबीज आहे ती सातत्याने मिळत राहील हा विश्वास देखील मी देतो आमच्या शेतकऱ्यांना जी वीज सवलत आम्ही दिलेली आहे विजेचं बिल जे माफ केलेलं आहे पाच वर्ष आमच्या शेतकऱ्यांना विजेचं कुठलंही बिल भरावं लागणार नाही हे पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला सांगतो आणि अर्थातच पाच वर्षांनी आमचा कॉन्ट्रॅक्ट तुम्ही रिन्यू केला की त्यानंतर अजून पाच वर्षाकरता आम्ही तुम्हाला ती सवलत देऊ त्यामुळे आता तरी पाच वर्षापर्यंत ही सवलत तुमच्याकरता आम्ही ठेवली आणि एवढंच नाही तर आता आपण जे सोलरायझेशन सुरू केलेलं आहे त्यानंतर दोन हजार सव्वीसच्या डिसेंबरमध्ये हे काम पूर्ण झाल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा बारा तासाची वीज आणि मोफत वीज हे आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही आणि आमच्या सगळ्या उपसा सिंचन योजना देखील आता आम्ही त्या ठिकाणी सोलरवर टाकतो हो, आहोत आमच्या उपसा सिंचन योजनांना देखील सोलरची वीज मिळाल्यामुळे सातत्याने बिल भरलं नाही म्हणून आमच्या ज्या उपसा सिंचन योजनांवर संकट येतं त्या संकटातही उपसा सिंचन योजनांना पूर्णपणे बाहेर काढण्याचं काम हे राज्य सरकारच्या वतीनं आम्ही करणार आहोत बंधू भगिनी नो सांगण्यासारख्या गोष्टी खूप आहेत पण आज एवढंच सांगतो की आम्ही जे काम सुरू केलं आहे त्यामुळेच तुमचा आशीर्वाद आम्हाला मिळतो आहे हे काम मोठं आहे पण हे केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही जोपर्यंत आमच्या शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळत नाही जोपर्यंत दुष्काळ आम्ही दूर करत नाही तोपर्यंत आमचं कार्य थांबणार नाही आणि म्हणून तुमचा आशीर्वाद आमच्या सगळ्यांच्या पाठीशी या ठिकाणी ठेवावा एवढीच विनंती आपल्या सर्वांना करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र हॅलो दोन मिनिटं कुणीही जागा सोडू नका आपल्याला राष्ट्रगीत घ्यायचं आभार प्रदर्शन या ठिकाणी तर आपण पाहतोय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते दोन दिवसापूर्वी एका डॉक्टर तरुणीने फलटणमध्ये आत्महत्या केली होती त्याच फलटणमधून आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाच्या विषयांना हात घातलेला आहे यावेळेला आपल्या भगिनीला म्हणजेच डॉक्टर तरुणी जिने आत्महत्या केली होती तिला न्याय मिळवून देणार अशी ग्वाही देखील त्यांनी दिली आहे आणि जोपर्यंत देवेंद्र फडणवीस शिंदे आणि अजित पवार आहेत तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असं आश्वासन देखील त्यांनी दिलं आणि आता वळतोय महत्वाच्या बातमीकडे मुंबईच्या बोरीवली परिसरात एकवीस वर्षीय तरुणीने कुटुंबाच्या विरोधात जाऊन मुस्लिम तरुणासोबत अग्रीमेंट रिलेशनशिप केली आहे घरच्यांनी समजावून परत आणल्यानंतर देखील ती पुन्हा त्या मुलासोबत पळून गेली आहे आणि यानंतर मुलीने लिव्ह इन फोटो मोबाईलवर पाठवला पाठवलाय आणि कुटुंबियांच्या या नव्या ऍग्रीमेंट रिलेशनशिप प्रकारामुळे पालकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय ते आता या मुलीचा शोध घेतात आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट्ससाठी ई e सकाळ डॉट ला नक्की भेट द्या